सर, आज बजेट सादर होणार आहे, नेमकं काय होणार आहे, तुम्ही काय सांगणार आहे?
आत्ता या ठिकाणी पुरवणी मागण्या सादर होणार आहे आणि Maharashtra चं जे अर्थसंकल्प आहे हा Maharashtra चा अर्थसंकल्प सादर होईल. यापूर्वीचा अर्थसंकल्प आणि यापूर्वी संपूर्ण Maharashtra तील आमदारांना त्यांच्या विभागातील विकास कामासाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्येक आमदाराला विश्वासात घेऊन त्यांच्या विभागातील विकास कामासाठी लागणारा निधी त्याने मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. अशाच पद्धतीने या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा प्रत्येक आमदाराच्या विभागातील नागरिक सुविधा असतील, विकासाची कामं असतील, अशी सर्व कामं करण्यासाठी निधी मिळावा या पद्धतीने अर्थसंकल्पात मांडलेला असेलच, मांडलं नसेल तरी आम्ही सर्व आमदार आदरणीय आमच्या पक्षाचे नेते आणि मुख्यमंत्र्यांकडे आम्ही विनंती करणार आहोत.